रणभूमी मराठी न्यूज.
आवाज कोणाचा? शिवसेनेचा. आवाज कोणाचा? लाडक्या बहिणींचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीस मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या इच्छुक उमेदवार सौ सुशीला बाळासाहेब गीते यांच्या प्रचाराचा जल्लोषात शुभारंभ झाला आहे. पहिल्या टप्प्यातच नागरिकांचा उत्स्फूर्त आणि मोठ्या प्रमाणावर मिळालेला प्रतिसाद सौ गीते यांच्या दीर्घ सामाजिक कार्यावर असलेल्या विश्वासाचे द्योतक ठरत आहे. बी ए आणि बी एड पदवीधर तसेच निवृत्त शिक्षिका असलेल्या सौ गीते गेल्या तीस वर्षाहून अधिक काळ समाजकार्यात कार्यरत आहेत. शिक्षण क्षेत्रातून सामाजिक क्षेत्रात पदार्पण करताना विद्यार्थी, पालक, महिला मंडळे, पतसंस्था, शिक्षक संघटना आणि ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या प्रश्नांना त्यांनी नेहमीच प्राधान्य दिले. सामाजिक व राजकीय क्षेत्रातही त्यांचा अनुभव उल्लेखनीय आहे. सिडको विभागीय महिला काँग्रेस अध्यक्ष म्हणून, संजय गांधी निराधार योजना सदस्य म्हणून तसेच Nashik district teacher cooperative credit सोसायटीच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी पारदर्शक आणि परिणामकारक कामगिरी केली आहे. त्यांच्या सेवाभावी कार्याची दखल घेत अनेक संस्थांनी पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला आहे. सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, गुणवंत शिक्षक पुरस्कार आणि जिल्हा माध्यमिक आदर्श शिक्षक पुरस्कार असे विविध सन्मान त्यांच्या नावे आहेत. दरम्यान प्रभाग क्रमांक तीस मधून निलेश साळुंखे आणि श्वेता लासुरे भटमुळे यांच्या सहकार्याने एक सक्षम आणि समन्वयी पॅनल उभे करण्यात आले आहे. विकास, पारदर्शकता आणि सर्वसमावेशक प्रगती हा मूलमंत्र घेऊन हे पॅनल प्रभागातील मतदारांपर्यंत पोहोचत आहे. प्रामाणिक नेतृत्व, सामाजिक भान, महिलांचा सशक्त आवाज आणि प्रशासनाचा अनुभव या गुणांच्या जोरावर सौ सुशीला बाळासाहेब गीते या प्रभाग क्रमांक तीस मध्ये एक मजबूत आणि प्रभावी पर्याय म्हणून पुढे येत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
नमस्कार, मी रा दीपा संजू प्रधान. माझ्या वॉर्डमध्ये मॅमनी भरपूर कामं केली आहेत, आम्हाला माहिती आहे. पण आम्हाला असं वाटतं की अजून काहीतरी नवीन काहीतरी मॅमनी अजून करावं. आमच्या इथे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, लाईट कमी आहे, झाडं खूप वाढली आहेत, ती पण तोडली, कारण झाडांमुळे लाईटचा प्रकाश येत नाही मुळात. असं मुलं बाहेर खेळतात, झाडं वाढल्यामुळे कुठे काय लपलं असेल काय कळणार नाही, ते फांद्या तोडल्या पाहिजे.
त्या फांद्या तोडल्या पाहिजे. हा,
परत पाण्याचा प्रॉब्लेम होतो आमच्या इथे पण, तो पण एक सो सॉल्व्ह झाला पाहिजे.
गार्डनची साफसफाई.
लाईटचं बोलली मी, लाईट मेन तर आम्हाला पाहिजे आणि रस्ते मेन आमचे झाले पाहिजे असं. आणि तुम्ही सगळे तर काम करता, मला माहिती आहे. मी सेंट फ्रान्सिसच्या ग्रुपमध्ये, तुमच्या ग्रुपमध्ये मी होती. मुलाची शिक्षणाचं फीस पण तुम्ही कमी केलेली, कारण आम्ही त्या ग्रुपमध्ये असल्यामुळे आम्हाला माहिती आहे सरांबद्दल पण असं.
कमी केले पाहिजे.
म्हणून कारण सर काम करतात हे मी तर ग्रुपवरूनच अनुभवलं बहुतेक करून. असं मॅमला आता मी ओळखते पण अजून तेवढं परिचय तेवढा नाही आहे असं, पण.
हमारा एरिया का आदमी चाहिए जो अच्छे से हमारी बात सुने और काम करे. ऐसा नहीं है कि हम जो वोट दे रहे हैं वो अपना भूल जाए, भूलना नहीं चाहिए. और मैं गीते मैडम के साथ छियानवे से पत संस्था में काम किया है इनके साथ में, और कांग्रेस के लिए भी मैंने काम किया हुआ है, ऐसा नहीं है.
सिक्स
<laughs> लेकिन हाँ, लेकिन क्या होता है कि एक बार जीतने के बाद दोबारा आदमी चेहरा दिखाता नहीं है, तो हमको अपने पहचान वाले चाहिए.
शिक्षक संघटना में.
सालुंखे सर है, श्वेता है, गीते मैडम है, हमारे एरिया के लोग हैं. बस ये है कि आगे हमारी बात सुनना, ठीक है ना? नमस्कार.
तर प्रभाग क्रमांक तीस मधून सौ तुमचं हां सौ सुशी सुशीला गीते ताई आणि
निलेश साळुंखे.
निलेश सा साळुंखे आणि श्वेता लासुरे या तिघ उम उमेदवार उभे राहत आहे.
साळुंखे.
त्यां इच्छुक उमेदवार उभे राहत आहे. तर त्यांच्या इच्छा पूर्ण होत, आमच्या ह्याच्यातून त्यांची निवडून येवोत हीच माझी इच्छा आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आमचे सगळे प्रभागात जे काम आहे ते नंतर आम्ही तुम्हाला सांगूच.
माझं नाव अश्विनी वाघ. अ, मी इंदिरानगरमध्ये राहते आणि म्हणजे मॅडमांनी, अ, गीते मॅडम, साळुंके सर, अ, श्वेता मॅडम, आज अ, म्हणजे यांची ओळख झाली. मला गीते मॅडमनी बोलवलं. आम्ही म्हणजे त्यांनी आम्हाला म्हणजे भरपूर सपोर्ट केलेला आहे. म्हणजे आम्ही अ, त्यांनी आम्हाला म्हणजे रूम वगैरे, आम्ही इथे नाशिकमध्ये राहायला आलो वगैरे, त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला आहे आणि इथून पुढे पण ते निवडून येवो आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि त्यांच्या पण सगळ्या इच्छा पूर्ण हो.
जय महाराष्ट्र. मी निलेश सीताराम साळुंके, प्रभाग क्रमांक तीस ड या गटातून उमेदवारीसाठी साठी इच्छुक आहे. मी गेल्या पंचवीस वर्षापासून या परिसरात वास्तव्यास आहे. या ठिकाणी सामाजिकरित्या काम करत असताना शैक्षणिक विषयावर बरेचसे माझ्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवले, पालकांचे प्रश्न सोडवले. आजपर्यंत सोळाशे विद्यार्थ्यांना मी न्याय दिला आहे, ज्यांना मोठ्या बेकायदेशीर व नियमबाह्य फीने त्रस्त केलं होतं. या परिसरात बऱ्याचशा शाळा ह्या स्वयंअर्थसहाय्यित आहे, इंग्लिश माध्यमांच्या आहेत आणि त्या माध्यमातून पालकांची आणि विद्यार्थ्यांची बरीचशी लूट केली आहे. म्हणून या भागात मी उमेदवारी केल्यास निवडून आल्यानंतर या ठिकाणी एक प्रथमतः सरकारी शाळेचं मोठ्या प्रमाणात नियोजन करेल, ज्यातून परिसरातील सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना कमी खर्चात, कमी पैशात न्याय मिळेल, चांगलं शिक्षण, उच्च प्रतीचं, उच्च प्रतीचे शिक्षक, उच्च प्रतीचं गार्डन, उच्च प्रतीचं क्रीडांगण या ठिकाणी उपलब्ध करून देईल, ज्या माध्यमातून ह्या भागातून चांगले विद्यार्थी घडतील आणि त्यासाठी मी या प्रभागातून उमेदवारी करत आहे. तसेच या ठिकाणी
नमस्कार, मी श्वेता प्रमोद लासुरे भटपुळे, प्रभाग क्रमांक तीस मधून मी शिवसेनेकडनं इच्छुक उमेदवार आहे.
माझं पूर्ण नाव सौ सुशीला बाळासाहेब गीते. प्रभाग क्रमांक तीस मधून मी इच्छुक उमेदवार आहे आणि ह्या प्रभागाची मला पूर्ण माहिती आहे. ह्या प्रभागामध्ये मी माझं चाळीस वर्षापासून वास्तव्य आहे. प्रभागाला जोडून सिडको हायस्कूलमध्ये मी पस्तीस वर्ष नोकरी केलेली आहे. तर माझा संपर्क शिक्षक पतसंस्था, महिला पतसंस्था, महिला मंडळ, शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि यामधून माझं माध्यम किंवा माझा संपर्क खूप चांगला आहे. मला सामाजिक कार्याची आवड आहे आणि मी सामाजिक कार्य केलेलं आहे. माझ्या प्रभागामध्ये सुरुवातीला या ठिकाणी प्रशासन होतं, महापालिका नव्हती, तर मी या ठिकाणी रोड, लाईट, पाण्याचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्या दृष्टीने मला चांगला अनुभव आहे. तर मला ह्या प्रभागातून उमेदवारी दिल्यास मी ह्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करील. महत्त्वाचं म्हणजे महिलांचा विकास करील, त्यांचं आर्थिक स्वावलंबन करेल. महिलांसाठी या ठिकाणी मी व्यायामशाळा काढेल, त्याच्यानंतर महिला मंडळांसाठी एक छान हॉल करेल आणि त्या दृष्टीने सर्वांची इच्छा आहे की ह्या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर असावं. हां, आता महिला सांगतीलच आणि मला या ठिकाणी महादेवाचं मंदिर करण्याची पण इच्छा आहे. तर मला सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे, पाठिंबा देतील आणि पक्षाने पण पाठिंबा दिल्यास मी ह्या स- प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यास तयार असेल किंवा सर्वांगीण विकास खूप चांगल्या पद्धतीने करेल ही माझी इच्छा आहे. मी माझे दोन शब्द संपवते.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.